तर नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनल म्हणजे नाव आहे ऑर महाराष्ट्र डीजे साऊंड आपण ब्लॉग केलेला आहे सोलापूर जयंतीचा दुसरा ब्लॉग आहे हा पहिला ब्लॉग आपण गोल्डन नॉईजचाच केला तर दुसरा ब्लॉग हा पाच साऊंडचा असेल आणि प्रत्येक ब्लॉग आपला हा पाच साऊंडचा असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब चॅनलवर जर नवीन असतात तर लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद Yeah.